संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज असून पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सर्व सोयी उभारण्यात आल्या आहेत. या पालखी सोहळ्याच्या तयारीची पाहणी आज जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र जाधव, फलटणचे प्रांताधिकारी सचिन ढोले, फलटणचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे, पाणी व स्वच्छता विभागाच्या उपमुख्य अधिकारी क्रांती बोराटे, सहाय्यक पशुसंवर्धन आयुक्त विजय पवार यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सर्व चांगल्या सुविधा उभारण्याच्या सूचना देऊन जिल्हाधिकारी म्हणाले, सुविधा कोठे उपलब्ध आहेत याची माहिती देणारे फलक तसेच डिजिटल स्क्रीन सर्व ठिकाणी लावाव्यात. तसेच पालखी मार्गावरील सर्व हॉटेल व मंगल कार्यालय येथील शौचालये वारकऱ्यांसाठी खुली ठेवण्याचे आदेश देण्यात यावेत. पालखी मार्गावरील प्रत्येक गावात शौचालय बांधण्यासाठी जागा निश्चित करावी अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी श्री डूडी यांनी लोणंद, नीरा स्नान, तरडगाव, फलटण या ठिकाणच्या पालखी तळांची पाहणी केली.
तंबू जो आहे मुख्य तो इथं ठेवला जातो, म्हणजे गेटपासून अंतर कमी आहे, इकडं जागा खूप आहे.
हां. हां. हां.
इकडं जर सरकून घेतलं ते सगळंच म्हणजे विश्वस्तांच्या पालासहित, तर तिकडं जी गर्दी होते आता काय होतं,
ओके. ओके. ते कमी होणार.
कमी होणार.
आता काय होतंय, दर्शन करून माणूस बाहेर पडला की त्या पालखीच्या त्या तंबूमध्ये जातोय, त्याच्याकडून घेतलं तर पाठीमागनं जागा राहील आणि तो बरोबर तिकडून बाहेर पडतो.
बरोबर. ठीक आहे, चांगलं मी त्यांना करायला.
गेट जवळ असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो.
आणि जागा पण उपलब्ध आहे त्याच आपल्याकडे काही
आणि
गेट आहे आणि
प्रॉब्लेम नाही.
जागा आहे ना इकडे, भरपूर जागा आहे.
त्याच्या पलीकडे स्टॉल लावले जातात, श्रीराम बाजारचा तंबू असतो, स्टॉल असतो, त्याच्यानंतर ते पान फुलवाले सगळे तिथेच असतात, पेढे विक्रेते सगळे रस्त्यात असतात, त्यामुळे सगळं ते एकदम कंजेस्टेड होऊन जाते.
राईट.
जागा असताना आपण ते इतक्या जवळ लावतोय,
नाही, ठीक आहे, करून घेऊ आपण. मी सांगतो त्यांना, जे प्रमुखांना, ते करतील.
नगरपालिकाच करते ती.
नाही नाही, ते तर त्याचा अधिकार असतो ना,
हो, त्यांचं
नाही, त्यांचं फक्त ते अंतर तेवढं, ते सगळंच इकडं सरकवलं की अंतराचा प्रश्नच येत नाही.
त्यांना सांगावं लागतंय. मग ठीक आहे ना, मी सांगतो आजच आणि मग करून देऊ आपण.
आधी सर सूचना एकदा आपल्याला त्यांना सांगितलं पाहिजे, कारण ते जागा त्यांची बदलत.
करू करू आपण, नो इश्यू.
सचिननी काय सांगितलं?
हां, ठीक आहे. आज फलटण या भागामध्ये आपण जे माऊली आपल्याकडे येणार आहे, 6 तारीखला आपल्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे, त्याचा आढावा घ्यायला या ठिकाणी मी जिल्हाधिकारी, CEO madam, प्रांत, तहसीलदार सर्व या ठिकाणी आलेले आहोत. सर्व आढावा आज या ठिकाणी घेतलेला आहे. सुरुवातीपासून जिथे एंट्री असते आपल्याकडे तिथून आणि आता फलटणपर्यंत आपण सर्व चेकिंग केलेली आहे. याच्यामध्ये महत्त्वाची 4-5 गोष्टी असतात. स्वच्छताची काळजी घेणे, शौचालय स्वच्छ असले पाहिजे, पालखी पुढे गेली की मागे पटकन स्वच्छता झाली पाहिजे, पाण्याची पिण्याची व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे, पाणी स्वच्छ असलं पाहिजे, आरोग्याची सर्व काळजी घेणे, आरोग्यासाठी जे लागणारे औषधी आहेत ते उपलब्ध करून देणे, सर्व आरोग्य पथक तयार करणे, रस्त्याची दुरुस्ती करून घेणे, हे सर्व व्यवस्था बघितली आणि सर्व यंत्रणांनी त्याचं चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. विशेषतः फलटणमध्येही सचिनने चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. मागे आम्ही तरडगावचा जे आपला विसावा आहे त्या ठिकाणी बघितला होता, तर त्या ठिकाणी मोठा त्यांनी एकदम आता एरिया केलेला आहे, जेणेकरून जे श्रद्धालू आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि मला असं वाटतं सर्व प्रशासनाचं जे कोऑर्डिनेशन आहे तोही चांगल्या पद्धतीने दिसत आहेत.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.